नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ प्रभात. बघूया सोयाबीनचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावाची रेंज जी आहे आपल्याला आता काहीशी स्थिरावलेली पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जे आहे सोयाबीनला चार हजार तर काही ठिकाणी साडेचार हजारच्या दरम्यान बाजारभाव आहेत. एकंदरीत जर स्थिती बघितली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव वाढले पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे इकडं विविध बाजार समित्यांमध्ये जसं की माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, यानंतर जर बघितलं तर उदगीर, हिंगोली, परभणी, जालना सह विविध बाजार समित्यांमध्ये जे आहे बाजारभाव जे आहे या ठिकाणी जे आहे स्थिरावलेले आहेत. चार हजारच्या रेंजमध्ये बाजारभाव आहे. यामध्ये जर बघितलं तर लासलगाव विंचूरमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार दोनशे अडतीस रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव वाढलेच पाहिजे आणि कमीत कमी जे आहे बाजारभाव या ठिकाणी आपण पाच हजाराच्या पुढे नेले पाहिजे. सरकार आता अनुदान देत आहे, घोषणा जाहीर करत आहे. यामध्ये सरकारने हे सुद्धा लवकरात लवकर घोषणा करावी आणि शेतकऱ्यांना जे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. धन्यवाद.